नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर फ्लावरच्या भाजीची recipe शेअर करत आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट होणारी आणि खायलाही तितकी स्वादिष्ट अशी ही recipe आहे. जर तुम्हाला माझी ही recipe, माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये एक सात आठ लसूण पाकळ्या, तीन तुकडे आल्याचे आणि एक पाच सात ओल्या खोबऱ्याचे असे काप घेतलेले आहेत. एक दोन चमचे कोथिंबीरीच्या मी देठ घेतलेले आहेत आणि एक अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला मी घालत आहे. आणि याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरलेला आहे, तो मी घातलेला आहे. आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालून आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला अगदी बारीक पेस्ट ह्याची करून घ्यायची आहे. आता कढई घेऊन कढईमध्ये मी एक पाच सात चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे मोहरी मिक्स करून घातलेली आहे. ती थोडी तडतडली की याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि थोडासा हिंग घातलेला आहे. यानंतर याच्यामध्ये मी एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची घातलेली आहे. आणि हे आपण एक दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे मसाल्याचे वाटण घालून घ्यायचे आहे. आपल्याला हा मसाला आता छान परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये सगळं साहित्य कच्चं वापरलेलं आहे. त्याच्यामुळं आता ह्या तेलामध्ये आपल्याला हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं जेणेकरून आपला मसाला चिकटणार नाही. हे पहा, आता रंगही चांगला बदलत आला आहे. मसाला आपला आता छान भाजला गेला आहे, अगदी तेल छान सुटलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा घरगुती लाल तिखट घालत आहे. आता हे दोन मिनटं आपण तेलामध्ये परतून घेऊ. आणि थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घातलेलं आहे. आता हे दोन मिनटं आपण छान मिक्स करून घेऊ.
हे असं छान मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटासाठी हा मसाला आता आपण शिजवून घेऊ. हे पहा, अगदी छान तरी आली आहे आणि रंगही छान आला आहे. आपण सगळं साहित्य कच्चं वापरल्यामुळं आपल्याला हा मसाला असा शिजवून घ्यायचा आहे. थोडी वरून मी आता कोथिंबीर घातली आहे. यानंतर मी या ठिकाणी एक शंभर ग्रॅम फ्लॉवर घेतलेला आहे, तो घातलेला आहे आणि त्याचबरोबर एक पाववाटी हिरवे मटार घातलेले आहेत. जर तुमच्याकडे मटार नसेल तर त्याच प्रमाणात तुम्ही फ्लॉवर घेऊ शकता. आता या ठिकाणी मी फ्लॉवरचे फक्त तुरे घेतलेले आहेत, अगदी खूप बारीक चिरून घेतलेला नाही आहे. आता थोडं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू आणि तेही चांगलं आता हलवून घेऊ. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, यासाठी मी साधारण एक अर्धा ग्लास इथं पाणी घातलेलं आहे आणि चांगलं आता मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं आपल्याला हा मटार आणि फ्लॉवर छान शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान भाजी झाली आहे आपली. आता याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर घातली आहे. आता हेही आपण एक दोन मिनटं छान परतून घेऊ व याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी याची एक वाफ काढून घेऊ. हे पहा, आपली भाजी आता जवळपास तयार झाली आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे आणि आपण एकदा चेक करून घेऊ की भाजी शिजली आहे का ते पाहून घेऊ. छान फ्लॉवर शिजला गेला आहे पाहू शकता आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. आपण ती एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.